आम्ही कधी कधी सांगायचो, दादा मंत्रालयात जेवण तरी घ्या, म्हणतात पहिले काम करू, तो अधिकारी निघून गेला तर जेवण नंतर मिळेल आपल्याला. अशी अवस्था प्रवीणजी मी असेल, अमोलदादा असेल, आम्ही अनुभवली. आणि खऱ्या अर्थाने दादांचं एक नक्कीच दादांचा बद्दल बोलूसं वाटतं, जिंदगी में मौका देने वाले भी मिलेंगे और धोखा देने वाले भी मिलेंगे. जिंदगी में मौका देने वाले भी मिलेंगे और धोखा देने वाले भी मिलेंगे. दादा नेहमी एक विचार करतात, मौका देने वाले को कभी धोखा देना नहीं और जिसने धोखा दिया उसे कभी मौका देना नहीं. हे दादांचं प्रमाण आम्हाला त्या ठिकाणी दिसलं. आणि दादांची काम करण्याची ताकद, दादांचं काम करण्याची पद्धत आणि सकाळी असलेला तो बाणा, तो राईट बाणा संध्याकाळपर्यंत टिकून ठेवण्याची जी पद्धत आहे ती फक्त कालिदास दादांमध्ये आहे. आणि अशा लाडक्या दादांना शुभेच्छा देण्यासाठी.
जय शिवराय, जय छावा. आपल्या सर्वांचे परमस्नेही चाकणगावचे माजी उपसरपंच, भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, चाकण विविध सहकारी कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक, राष्ट्रीय सरपंच संसद समितीचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष व छत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, बालवीर मित्र मंडळाचे संचालक आणि चाकणगावचे खऱ्या अर्थानं पाणीदार जलदूत म्हणून ज्यांना समाजाने उपाधी दिली त्या आपल्या सर्वांचे परमस्नेही, माझे गुरुवर्य, माझे बंधुराया, माझा सखा कालिदासदादा वाडेकर यांचा जन्मदिवस आणि आजच्या या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण दादांचं अभिष्टचिंतन करण्याकरता, दादांना सदिच्छा शुभेच्छा देण्याकरता, उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थितामध्ये प्रामुख्याने दादांवर प्रेम करणारे आज सकाळपासून मी पाहिलं, अशोकराव, सकाळपासून मी पाहिलं दादांकडं अक्षरशः चाकणमधील लोकांची, खेड तालुक्यातील लोकांची अक्षरशः रीघ लागली होती. यामध्ये उद्योजक होते, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, शिक्षण संस्थेमध्ये काम करणारे, अनेक क्षेत्रामध्ये काम करणारे.
योजना पूर्ण करण्यासाठी आले. जवळजवळ 166 कोटींची ही योजना होती. त्यासाठी अथक प्रयत्न करावे लागले, अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना वारंवार फॉलो घ्यावा लागला. कोणतीही योजना इतक्या अशी मोठ्या लेवलला ही आणण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फॉलोअप घ्यावा लागतो. तो दादांनी वेळेचं भान कधी ठेवलं नाही. कुठल्या अधिकाऱ्याचं मुंबईपर्यंत अगदी ते वारंवार धडकले. फडणवीस साहेबांना, दादा महेशदादा लांडगेंना घेऊन गेले, अतुल भाऊ देशमुख सोबत होते त्यांच्या, असे अनेक सगळी लोक घेऊन त्यांनी आपलं जे काही पाण्याचा प्रश्न जो होता हा पाण्याचा प्रश्न मिटवला.
आहो दादा, happy birthday to you.
Happy birthday to
आहो Babasaheb, birthday to you.
happy birthday
तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू.
Bhave,
आहो Dadasaheb,
happy birthday to you.
नमस्कार दादा, आज आपला वाढदिवस. दरवर्षीप्रमाणे जनतेचा, आपल्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आपल्याला बघायला भेटतो. ह्या वेळेस तुम्हाला कसं वाटते?
खरं तर मला अतिशय आज आनंद झालेला आहे की मी समाजामध्ये जे काम करतोय गेले 35-40 वर्ष मी स्वार्थीपणानं त्यागीवृत्तीने समाजाची सामाजिक सेवा करतोय, त्याचा अनुभव मला आज आला. मग त्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आज आपल्या सर्व स्तरातील, मग शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी आज निस्वार्थीपणे आज मला त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मला त्यांना धन्यवाद द्यायचे. दुसरी गोष्ट, जे मी काम केले पाणी पुरवठा चाकण शहराच्या योजनेचा, ते योजना आपल्याला मंजूर करून आणली, पाणी आरक्षण मंजूर केलं, पाण्यासाठी जागा मंजूर केली, त्याबद्दल आज सर्वांनीच माझं त्याच्याबद्दल कौतुक केलं, त्याच्याबद्दल काम केल्याबद्दल मला त्यांनी धन्यवाद दिले, त्याबद्दल मला अतिशय आनंद झाला. आणि खऱ्या अर्थानं मी चाकणकरांच्या सेवेसाठी मी वचनबद्ध आणि कटिबद्ध राहणार आहे. खरं तर या चाकणच्या पाणी प्रश्नासाठी 2016 पासून आपल्याला चाकण शहराला सुधारित पाणी पुरवठा व्हावी म्हणून आपण पाठपुरावा शासनाकडे करत होतो. मग हे करत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ लोकनेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील असतील, आमच्या भोसरी विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार महेशदादा लांडगे असतील, त्याचबरोबर आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी, त्याचबरोबर चाकणमधील सर्व माता भगिनींच्या आशीर्वादाने मी हे काम करू शकलो. हे काम करत असताना मग शासकीय अधिकारी असतील, मंत्रालयातले अधिकारी असतील, त्याचबरोबर आपल्या पुण्यातील विभागातील अधिकारी असतील, या सर्वांनी मला जे सहभाग दाखवला, मला जी मदत केली काम करणारा, त्यांचं सुद्धा मी या निमित्तानं आभार मानतो. आणि या योजना जी आता केली, या योजनेच्या नंतर आपला दुसरा एक आपला विषय आहे की चाकणला महसूल अपर महसूल व्हावं, ही आपली एक दुसरी एक मागणी आहे. ही सुद्धा हिचा पाठपुरावा चालू आहे. ही सुद्धा लवकरात लवकर चाकणकरांसाठी, चाकणच्या नागरिकांसाठी आपण अपर तहसीलदार आणि सर्व शासकीय कार्यालय एका ठिकाणी पीडब्ल्यूडीच्या जागेमध्ये आपण करतोय, त्या जागेसाठी पाठपुरावा चालू, लवकरच त्याला सुद्धा आपल्याला मान्यता मिळणार आहे. आणि हा प्रयत्न सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीचे मग प्रवीण करपे असतील, अमुक धाडगे असतील, किशोर भाऊ आयरे असतील, गणेशजी आपले गोरे असतील, आपले खरमटे सर राजेंद्र खरमटे सर असतील, आपले विनोद गेहलोत असतील, संदीप बेंद्रे असतील, आमची ही सर्व टीम आहे. अजून काही पदाधिकारी आहेत आमचे, यांच्या माध्यमातून हा विषय आम्ही तडीस नेणार आहे.